गावाला आज लई करमना गेलंय घरी. दीपाली गेली त्याच्या बदल्यात पाण्याला. खरंच त्याला
तू काय झोकती का पूर्णी?
कशाची झोकती बाई ती शिर्डी बाई.
आली स्पीड ब्रेकर बरं का, फोन ठेवून दे. दचकन पडला बिडला ना येईन.
शिर्डीत घेऊन कशी तरी. पहिल्या वेळेस माझ्या लेकी सोबत आले गाडीवर, असं जीव मुठीत घेऊन आले. आमचा ड्रायव्हर नवा आहे.
एकटं जायची चांगली सवय.
शिर्डीत घेऊन आली बाई दीपडाबाई. आलो आम्ही दोघी मायले की शिर्डीमध्ये.
दीपू म्हणली, मी तुला घेऊन आले तर मला भेळ नाही तर वडापाव घे. तर मग तिच्यासाठी भेळ घ्यायला इथं भेळच्या दुकानावर आलो. मग लगेच आम्ही का घेतली भेळ. भेळ घेतली आणि मग निघलो घरी. आता बघा, भेळीच्या दुकानी आम्ही दोघी मायलेकीने भेळ घेतली.
काय पाहायचं बंद
झाली बांधून भेळ बी.
बस तुषारचा वापरीत होते चार्जर, तर माझ्या लक्षात आलं नेमकं मग केबलच नाही चार्जरची. मग शिर्डीला जायचं होतं. ही नवीन गाडी शिकली ना स्कूटी, तर हिला घेऊन गेलं शिर्डीत. नेऊन आणलं मला हिने शिर्डीतून. पण इतकं जीव मुठीत जीव मुठीत असं वाटत होतं बाई, लेकरू लहान आहे. आणि घेऊन गेले, आले, आणलं पण हा चार्जर. आमच्या दीपाबाई शिकली बा गाडी चांगली, मी नाही अजून एवढी.
गिफ्ट मध्ये मला भेट घेतली मी.
गाडीवर गेलो दोघी बाईले की आलोत, चार्जरचं केबल आणलं. पहिली बार हिच्यासोबत गाडीवर बसली. तशी शिकली, 10-15 दिवस झालं, महिना झालं, पण एकटीच म्हणजे चक्रा मारीत होती. दूध आणायला, काही तेलाचे पुडा, काही काही आणायला जाऊन येत होती एकटी.
त्याला पुडा नाही, मीठ पुडा, चा पावडर.
हा असं. आणि आज पहिले फर्स्ट टाइम मी बी गेले तिच्यासोबत. धक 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 धक, गाड्या आल्या तर जास्तच धकधक, स्पीड ब्रेकर आले तर जास्तच धकधक.
अंधार तर जास्तच धकलं.
पुन्हा नंतर हेडलाईट लावण्यासाठी मला म्हणती कुठून चालू होतंय. हेडलाईट लावण्यासाठी म्हणती मला कुठून चालू होतंय. अरे बापरे, म्हणलं ड्रायव्हर असा ड्रायव्हर घेऊन चालले मी. अरे आले पण सही सलामत घरी. मधून भेळ आणली तिच्यासाठी. आता तर कोणी तुझ्या भैया बी गेला गावाला. आता कवा खोलून कवा नाही. आता स्वयंपाक करायचा आहे, खिचडी करायची दोघी मायलेकी पुरती. ते बघावा तर लगेच भेळ सोडीत बसली.
सोडली का अजून?
मग राहू दे ना मग, राहू दे ना मग, नंतर खाऊ ना.
कुठं सोडली?
तसाच आहे.
अगं माय मग आल्यापासून नुसतं इकडं जाय तिकडं जायच राहिलं मग.
चल खिचडीची तयारी.
आलं की नाही पहिले पंक्चर काढायला गेली.
हम्म हम्म. तुला गाडी चालवायची.
मी एप्रिल फुल म्हणून एक पोस्ट टाकली होती. एप्रिल फुल केलं होतं बरं का. तर म्हटलं मी काय आता उद्यापासून सोशल मीडियावर राहणार नाही. तर काही काही जणांना वाईट वाटलं. काही काही भाऊ म्हटले काय झालं, काही प्रॉब्लेम झाला का, विचारलं, खूप विचारलं, खरं बरं वाटलं, खरंच तुमचे धन्यवाद. पण काही काही जे मला रिचार्ज मारून देतात, ज्यांनी मला फोन घेऊन दिला आहे, रिचार्ज मारतात महिन्याची महिन्याला तेच रिचार्ज मारतात, ते म्हणत होते बरं झालं तुम्ही तर मोबाईलवर फेसबुक वापरणार नव्हत्या, यूट्यूब वापरणार नव्हत्या, मग काय झालं, तुम्ही सोडणार होत्या, तू कुठली सोडणारी नाहीस का दलिंद्री. तर त्यांना मला सांगायचं आहे का रे भावा, तुम्हाला रिचार्ज टाकतो, तुम्हाला मोबाईल दिलास तर तुला एवढा टेन्शन यायले, काहीतरी जरा थोडं जनाला थोडं मनाला जा जा बोलताना का उगच उचलायची जीवन लावायची टाळा.